अकॅडमीच्या वतीने ग्रामीण भाग म्हणजेच कंधार या ठिकाणी मुलींसाठी 800 मीटर तसेच मुलांसाठी 1600 मीटर रनिंग आयोजित केली होती. आपली उपस्थिती होती. काय भावना, काय सांगाल सर?
या ठिकाणी मी प्रथमतः तोटेवाड अकॅडमीचं आणि सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. ग्रामीण भागामध्ये 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज ही जी काही धावण्याची स्पर्धा आयोजित केली, त्यामध्ये हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी सहभागी झाले होते आणि एक स्वातंत्र्य दिनाची मनातून एक चांगली भावना सर्व विद्यार्थ्यांमध्ये होती. आणि आपल्याला माहीत आहे की पुढील कालावधीमध्ये 15,000 जवळपास शासनाच्या पोलीस भरतीच्या जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही अकॅडमी फार सुंदर काम करते आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध अकॅडमी एक KANDHAR पॅटर्न निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्या सर्व अकॅडमीचे सर्व संचालक मंडळ असतील, सर्व सदस्य मंडळ असतील, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. या ठिकाणी चांगल्या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल तोटेवाड अकॅडमीचे संचालक आणि त्यांच्या टीमचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो.